नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा. प्रदीर्घ सुस्कारा त्यांचा त्यांना ऐकू आला. सभोवतालचं समस्त जग निद्रावश झालं होतं, पण शास्त्री हा द्रष्टी संयमी पुरुषच फक्त जागृतावस्थेत होता. त्यांच्या मनश्चक्षुसमोरून गतकालातील आठवणींचा चित्रपट सरकत होता. उंचीवरून त्यांचं विमान पुढे पुढे चाललं होतं, त्याप्रमाणे त्यांच्या मनातील कार्यांविषयीचे विचारही तसेच पुढे पुढे जात होते. आपलं स्वाध्याय कार्य खूप पुढे गेलं असं त्यांना वाटत होतं. अजून कार्य खूप बाकी उरलं आहे ह्याची स्पष्ट जाणीवही होत होती. आपल्या कार्याला आरंभ झाला, अंत नाही हेही त्यांना समजत होतं. अवनी तलावर मानव आहे तोवर कार्य चालू राहणार, चांगलंच माहिती झालं होतं. कार्यकर्ती माणसं गेली तरी कार्य चालूच असतं. माणूस अमर नसतो, त्यांचं कार्य अमर असतं. या विचारानं त्यांचं मन भारावून घेतलं. नेत्रातून अश्रू सांडायला लागले. ते आनंद अश्रू होते यात शंका नव्हती. अश्रू विमानातील अन्य मिटलेल्या नेत्रांना मुळीच दिसले नव्हते. ज्या सागरावरून त्यांचं विमान धावत होतं त्या सागराप्रमाणे त्यांचं मन वरपांगी शांत दिसत होतं, परंतु सागराप्रमाणे तळापासून ढवळून निघत होतं. सागरातील क्रूर जलचरांप्रमाणे माणसांच्या मनातले दडलेले क्रूर विचार दूर करून अंतःकरणाशी तळाशी असलेले सुविचार मौक्तिक त्यांना बाहेर काढायची होती. भावाला भाऊपणाची ऊब देऊन कार्य करायचं होतं. आजवर केलेल्या कार्यात खंड पडू द्यायचा नव्हता. हाती घेतलेल्या पवित्र व्रतात जो खंड पडू देत नाही तोच खरा सच्चा व्रती कार्यकर्ता समजला जातो. आपल्या भावी कार्याच्या व्रतपूर्तीच्या विचारात दंग असताना त्यांना विमानपट्टी धावपट्टीवर उतरलं. पांडुरंगशास्त्री विचारतंत्रीतून जागे झाले. अवकाशातून भूमीवर स्थिरावले. खिडकी बाहेर पाहिलं. मुंबईचा सारा परिसर विद्युत दीपांनी झळकला. आकाशातील नक्षत्र चित्राचं प्रतिबिंब रोह्याच्या कुंडलिका नदीच्या जलाशयावर उमटलंय असा भास झाला. त्यांचं मन एकदम जन्मभूमीत दाखल झालं. त्यांचे मूळ पुरुष पांडुरंग पंत यांच्या समाधीवर त्यांनी मस्तक टेकलेलं आहे असं दृश्य त्यांचं त्यांनाच दिसायला लागलं. महापुरुषाचं महानिर्वाण. स्वाध्याय कार्याचा महामेरू उभा करून स्वाध्याय योगी परमपूज्य पांडुरंगशास्त्री आठवले तथा पूज्य दादांनी 25 ऑक्टोबर 2003 या दिवशी ह्या नश्वर जगाचा निरोप घेतला. तो दिवस दिवाळीतल्या लक्ष्मीपूजनाच्या अमावस्येचा होता. त्याच पवित्र दिवशी महानिर्वाण करण्याची सत्पुरुषांची परंपरा पूज्य दादांनी राखली. भगवान श्रीकृष्णांनी याच दिवशी देहत्याग केला. नचिकेताची याच दिवशी यमराजाची गाठ पडली. भगवान महावीर, स्वामी रामानंद तीर्थ यांच्यासारख्या सत्पुरुषांनी याच दिवशी प्रयाण केलं.
तोच पवित्र दिवस साधून परमपूज्य पांडुरंग शास्त्रींनी महानिर्वाणासाठी प्रस्थान ठेवलं. म्हणूनच त्यांचं आयुष्य म्हणजे ऋषितुल्य जीवनाचं अवतार कार्यच म्हणायला पाहिजे. युगायुगात जन्म घेणाऱ्या या ऋषितुल्य व्यक्तिमत्वानं 2003 सालच्या दिवाळीत महानिर्वाणासाठी प्रस्थान ठेवलं. ऐन लक्ष्मीपूजनाच्या दिवशी लक्षावधी स्वाध्यायी जनांचा नारायण निघून गेला. लाखोंच्या जीवनात दीपोत्सव करून पूज्य दादांच्या महानिर्वाणाची वार्ता समजताच लाखो लोक मुंबईला धावले. तत्वज्ञान विद्यापीठाच्या पवित्र भूमीत दीदींनी आणि रावसाहेबांनी पूज्य दादांच्या पार्थिवाला अग्नी दिला. लाखो जनांचं अंतःकरण पिळवटून टाकणारा तो दिवस होता. उपस्थित असलेल्या लाखो जनांचं अंतःकरण हिलावून गेलं. अपरिमित दुःख होऊन कुणी आक्रस्ताळेपणा केला नाही, कुणी शिस्त तोडली नाही. ज्या धीरोदात्त वृत्तीने स्वाध्यायांनी संयम दाखवला त्याला तोड नव्हती. कारण त्यांच्या दृष्टीनं पूज्य दादांचा नश्वर देह तेवढा गेला होता, त्यांचं अस्तित्व संपलं थोडीच होतं. लाखोंच्या अंतःकरणात जे चिरंतन वास करणार होतं. जय जय रामकृष्ण हरी. मी वृषाली केळकर आपला निरोप घेते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.